दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती महिलेचा जो मृत्यू झालाय किंवा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामुळे जो मृत्यू झाला असा आरोप केला जातोय आणि याच हाच आरोप करत आता गुलाबो गँगच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्यांच्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. हातात त्या महिलेचा फोटो जो आहे, बॅनर जो आहे तो घेत त्यांच्याकडून इथे निषेध व्यक्त केला जातोय. काय सांगाल, आपल्यासोबत संगीता तिवारी आहेत, काय सांगाल, निषेध व्यक्त करताय?
तर ही गुलाबो गँग ही नेहमी अन्यायाविरुद्ध उभी राहणारी गँग आहे आणि आम्ही त्याच्यातनं काही चांगलं, आज आम्ही आया आहोत सगळ्या इथे. जरी गुलाबो गँग नाव असेल तरी आम्हालाही मुलं बाळं झालेली आहेत. आम्हाला माहिती आहे की सातव्या नवव्या महिन्यातल्या ज्या कळा असतात त्या आपल्याला दुसरा जन्म देतो आणि त्या काळामध्ये जर तुम्हाला ट्रीटमेंट व्यवस्थित नाही मिळाली तर आईसाठी धोका असतो. यांनी या हे प्रशासन एवढं मुजोर झालं, त्यांनी आईचा भाव दहा लाख लावलाय. आज आमच्याबरोबरच्या गरीब महिला आहेत त्या आपल्या सुना लेकी बाळींचं दहा लाखात डिलिव्हरी करू शकतील? आणि त्या बाईचं बीपी वाढलं हे कळल्यानंतरही, म्हणजे सातवा महिना ब्लिडिंग होतंय, त्रास होतोय, कळा येत असताना बीपी वाढला असताना ते म्हणतात ससूनला घेऊन जा. लाज नाही वाटत? फाईव्ह स्टार सगळ्या यंत्रणा केल्यात, एक रुपया भाडं फक्त राज्य शासनाला देतायत आणि मग यांचे आका काय करतायत? गप्प आहेत, एक ट्विट नाही त्यांचं. म्हणजे ड्रायव्हरला तुम्ही एका मिनिटात काढतात, मग या प्रशासनाला, देवेंद्र फडणवीसांना कारवाई करता येत नाही?
आता नेमकी काय कारवाई कारवाई व्हावी अशी अपेक्षित आहे?
या प्रशासनाने यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. यांनी एका आईचा खून केलेला आहे, एका आईला मारलेला आहे, म्हणून आम्ही मागणी करतो की पोलिसांनी अजूनही गुन्हा दाखल केलेला नाहीये. ताई, हे जे लिपापोती चाललेली आहे, चौकशी समिती, म्हणजे दोन महिन्यांनी लोक विसरून जातात.
आता गुन्हा दाखल करण्याची मागणी करताय, नेमका कोणाकोणावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी आहे?
सीसीटीव्ही कॅमेरा चेक करायचे, त्यावेळेस त्यांच्याशी जी लोक बोलायला येतात, पी आर ओ पासून डॉक्टर घैसास पासून जो स्टाफ असेल त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
तर सीसीटीव्ही तपासून जे जे त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या सर्वांवर कारवाई व्हावी अशी मागणी गुलाबो गँगकडून करण्यात आलेली आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.